मी मस्तपैकी एन्जॉय करते आहे माझी ही आजची ईस्टरची रेसिपी. माझ्या गॅलरीत बसून एन्जॉय करते आहे. मी एन्जॉय करते ही रेसिपी, तोपर्यंत तुम्ही बघा ही रेसिपी कशी बनवायची ते. चला माझ्या किचनमध्ये माझ्यासोबत. यम. सर्वप्रथम ईस्टरच्या माझ्या सगळ्या ख्रिश्चन फ्रेंड्सला खूप खूप शुभेच्छा. आजची जी रेसिपी आहे ती स्पेशली डेडिकेटेड आहे माझा टीम मेंबर विल्सन भोसले याला. सर्वप्रथम मी त्याला पण शुभेच्छा देऊ इच्छिते ईस्टरच्या. ही रेसिपी ॲक्च्युली आमचे जे व्हिडिओज असतात ना ते शेड्यूल्ड असतात, त्यामुळे कदाचित ही ईस्टरच्या नंतर येऊ शकते recipe. But be patient with us, आम्ही पण नवीन नवीनच शिकतो आहोत सगळं. सो आपण आज बघणार आहोत ईस्टर निमित्त दोन प्रकारच्या रेसिपी ज्या एग्सच्या आहेत. आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम एक आहे जी मी खूप वेळ मुंबईत घालवला आहे, त्यामुळे एग मसाला ही रेसिपी आहे जी क्विक आणि इझी आहे. आणि मुंबईमध्ये जसं कोणाला वेळ नसतो, खूप धावतं लाईफ आहे तिथे, त्यामुळे तिथे मी ही रेसिपी शिकली. आणि दुसरी जी रेसिपी आहे ती एग्ज ऑन पोटॅटो, जी माझ्या एका ख्रिश्चन फ्रेंडने मला शिकवलेली आहे. तर आता आपलं तेल तापतं आहे, आपण सुरुवात करून घेऊया. इथे साहित्य लागणार आहे कांदा बारीक चिरलेला, टमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली. हे बटाटे जे आहे ते क्यूब्सच्या आकारात मी कापून घेतले आहे. हे खूप छान दिसतात असे कापले तर. आणि इथे बॉइल्ड एग्ज आहे, हे कच्चे अंडे आहे. हे बॉइल्ड एग साधारणतः 2 वापरलेले आहेत मी इथे. आणि आलं लसूणची पेस्ट आणि हे बेसिकचे मसाले आहेत. Eggs on Potato करता आपण इथे तेलात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. सगळ्यात पहिले थोडीशी हिरवी मिरची टाकून घेऊया, म्हणजे छान परतवल्या जाईल कांद्यासोबत. तुमच्या चवीप्रमाणे टाका तुम्ही. मी इथे साधारणतः 2 ते 3 मिरच्या टाकलेल्या आहे. एग मसाला करता आपण इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. अंडे आपले 2च आहेत, त्यामुळे आपल्याला फार कांदा लागणार नाही आहे. साधारणतः इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा चिरलेला आहे, तेवढा पुरेसा होणार आहे आपल्याला. आता इथे आपण टमॅटो ॲड करून घेऊया एग्ज ऑन पोटॅटो करता आणि छान परतवून घेऊया त्याला.
इथे टोमॅटो अगदी शिजायची वाट नको पाहूया, कारण तो बटाट्यासोबत ऑटोमॅटिकली शिजणार आहे. आपल्याला बटाटे साधारणतः एक 80% कुक करून घ्यायचे आहे. बाकीचे राहिलेले 20% बटाटे अंड्यासोबत आपोआप शिजतात. तर आपण ह्याला थोडंसं मीठ टाकू आणि वाफ काढायला ठेवून घेऊ बटाट्यांना, म्हणजे बटाटे चांगले शिजतील. इथे आपला कांदा टोमॅटो छान परतवून झाला आहे. यात पण आपण बेसिक मसाले ॲड करणार आहे, ज्यामध्ये आहे तिखट. इथे मी हळद नाही ॲड करत आहे, या रेसिपीला हळद चांगली लागत नाही. त्यानंतर पुन्हा इथे मी थोडा चिकन मसाला ॲड करते आणि छान परतवून घ्या याला. यात थोडंसं मीठ ॲड करूया आपण. आता या मसाल्यामध्ये आपल्याला एग्स टाकायचे आहे. खूप केअरफुली टाका, कारण एग योक तुटायला नको. त्यांनी खूप छान दिसतो चिकन मसाला. आणि त्याला या एग्सला मसाल्यानी प्रॉपर आपल्याला कव्हर करायचं आहे, ज्यामुळे एग्समध्ये पण मसाला जाईल आपला. थोडंसं पाणी ॲड करूया आपण, म्हणजे कांदा टोमॅटो हा बुडाला लागणार नाही. आणि आता याला कव्हर करून एक वाफ काढायला ठेवून देऊ. आता आपण ह्यात बेसिकचे मसाले ॲड करून घेऊ, ज्यामध्ये आहे थोडीशी हळद, भरपूरसं तिखट, कारण तिखटाने ह्याला छान रंग येणार आहे. तुमच्या चवीप्रमाणे घाला, आमच्याकडे तिखट खातात त्यामुळे मी तिखट जास्त घातलं. धणे पावडर घातली आहे मी इथे आणि थोडासा चिकन मसाला मी घालणार आहे.
माझ्याकडे इकडे शानचा चिकन मसाला आहे. तुम्हाला समजा एव्हरेस्टचा मिळाला तर तुम्ही एव्हरेस्टचा पण घालू शकता, पण मला शान मसाला जो आहे ना त्याची टेस्ट आवडते. मी ते कुठल्याही प्रकारचं एन्डॉर्समेंट करत नाही आहे, माझ्या पर्सनल अनुभवांवरनं मी हे सांगते. छान मिक्स करून घ्या. आता या मसाल्यात आपले बटाटे छान परतवून घ्यायचे आहे. मी इथे बटाटा दाबून बघते, तो शिजलेला नाही आहे, त्यामुळे अजून थोडासा बटाटा व्हायला हवा आहे. पुन्हा याला थोडं झाकण लावून आपण शिजायला ठेवूया, म्हणजे मसाला पण छान मुरेल यात. आत्ता या क्षणी एवढा छान अरोमा येतो आहे, अंडा ॲड केल्यावर अजून छान लागणार आहे ही रेसिपी. आपला एग मसाला रेडी आहे. आता आपण छान प्लेटिंग करून घेऊया त्याचं. हा एग मसाला पोळी, पराठा, पाव ह्याच्यासोबत तर चांगला लागतोच, पण हा तुम्ही असाही स्टार्टर म्हणून खाऊ शकता. खूप छान लागतो हा. एकदा ट्राय करा तुम्ही आणि शेअर करा माझ्याशी की ही रेसिपी तुमच्याकडे सगळ्यांना आवडली का. आपला मस्तपैकी प्लेटिंग करून तयार आहे एक मसाला. वरनं छान थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि we are ready. आता आपला बटाटा ना इथे छान शिजलेला आहे. आता एग्ज ऑन पोटॅटो आहे ना हे, त्यामुळे आपण या बटाट्यावर अंड टाकणार आहोत आणि तो कसं टाकायचं याची पद्धत मी दाखवते. आता आपले 3 अंडे आहेत ना, तर याला छान इक्वल पोर्शनमध्ये डिव्हाइड करून घ्या आणि एग येलो बरोबर मधोमध यायला हवा या बटाट्याच्या, त्यामुळे अशी स्पेस क्रिएट करून घ्या. आता इथे आपण छान स्पेस क्रिएट करून घेऊया आणि त्यात अंड फोडून टाकूया.
थांब 2 मिनिटं.
आता यात बरोबर मधोमध अंड टाकायचं आहे. बी केअरफुल, थोडंसं केअरफुल राहा, कारण एग योक तुटायला नको, म्हणजे तो छान दिसतो. आह, मस्त. आता हे अंड खालून लागायला नको म्हणून आपण थोडं पाणी पोर करणार आहे याच्यावर.
म्हणजे ते पाण्यामध्ये खाली बुडाला न लागता एग बरोबर शिजणार आहे आणि बटाट्यामध्ये ते पाणी ॲब्झॉर्ब पण होणार आहे. आता ह्याला छान झाकून वाफ येऊ द्यात. साधारणतः एक अजून 10 मिनिटात आपलं अंड रेडी होणार. मग त्याचं प्लेटिंग कसं करायचं हे मी दाखवते.
A few minutes later.
चला बघूयात आपलं एग्ज ऑन पोटॅटो रेडी आहे का. वाव, मस्त दिसतंय ना? See the colours. आता आपण त्याला छान कोथिंबीर टाकूया and I will show you how to plate it as well.